आजच्या या स्पर्धात्मक व्यवसाय जगात हजारो वर्षापूर्वी दिलेले गीतेचे ज्ञान अजूनही तितकेच प्रभावी आहे. चला पाहूया भगवद्गीतेतील ५ व्यवसायिक शिकवणी, ज्या प्रत्येक उद्योजकाने लक्षात ठेवायला हव्यात. 1. श्रीकृष्ण म्हणतात, karmanye vadhikaraste मा फलेषु कदाचन. आपले अधिकार फक्त कर्मावर आहेत, फळावर नाहीत. व्यवसायात परिणामावर नव्हे, तर योग्य कृतीवर लक्ष केंद्रित करा. 2. कुरुक्षेत्रावर अर्जुनाला शिकवले गेले की प्रत्येक संघर्ष ही शिकण्याची संधी असते. व्यवसायातील अडचणी म्हणजे थांबायचे कारण नाही, तर पुढे जाण्याचा मार्ग आहेत. 3. श्रीकृष्ण सांगतात, शांत, स्थिर आणि संयमी मनच योग्य निर्णय घेऊ शकते. व्यवसायात भावनावर नव्हे, तर स्थैर्यावर नियंत्रण ठेवा. 4. दुसऱ्यांचे अनुकरण न करता आपल्या मूल्यांवर ठाम राहा. व्यवसायात आपली ओळख आणि आपले तत्व हीच खरी ताकद आहे. 5. ज्ञान म्हणजे कृतीचे दिशादर्शन. बदलत्या काळात नवनवीन कौशल्य शिकणे म्हणजे यश टिकवण्याचे रहस्य आहे. भगवद्गीता ही फक्त आध्यात्मिक ग्रंथ नाही, ती प्रत्येक नेतेसाठी, उद्योजकसाठी आणि निर्णय घेणाऱ्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शक आहे.